व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा सत्कार. राजेश बाठे, संपादक, R C twenty four news यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, जळगाव जामोद मतदारसंघाचे विधानसभा सदस्य आमदार डॉक्टर संजय कुटे यांची पाचव्यांदा आमदारमधून विधानसभेवर निवड झाली. दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी व्हॉइस ऑफ मीडिया तालुका आणि शहर शाखेच्या वतीनं त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. आमदार डॉक्टर संजय कुटे हे पत्रकारांच्या प्रश्नाबद्दल सातत्यानं सजग आणि जागरूक असतात. पत्रकारांच्या विविध प्रश्नांविषयी आणि पत्रकार भवनाविषयी सुद्धा यावेळी चर्चा करण्यात आली. पत्रकार भवनासाठी योग्य ठिकाणी लवकरच जागा उपलब्ध करून देऊ, पत्रकार भवन निर्मितीचा मार्ग सुकर करू, असं आश्वासन त्यांनी यावेळी पत्रकारांना दिलं. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष गुलाबराव इंगळे, शहर अध्यक्ष राजेश बाठे, राजू वाढे, अनिल भगत, सागर झनके, मोहम्मद फारुख, संजय दांडगे, गणेश गिऱ्हे, आकाश उमाळे, शमीम बापू देशमुख, मंगल काकडे, गोपाल अवचार, मंगेश राजनकर, पितांबर वडोदकर, मनोज सणांसे, गणेश भड, गजानन सोनटक्के, नागेश भटकर, राजकुमार भड, अशोक देशपांडे, किशोर दाताळकर, राहुल निर्मळ यांच्यासह व्हॉइस ऑफ मीडियाच्या सदस्यांची यावेळी उपस्थिती होती. सर्व पत्रकार बांधवांसोबत आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी सकारात्मक चर्चा केली आणि यावेळी निलेश शर्मा, नंदू तायडे, प्रकाश राऊत, बाळू कुटे यांची सुद्धा उपस्थिती होती.